नमस्कार. आज 12 जानेवारी, मराठा राज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आई आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य ज्यांना राजमाता या नावाने ओळखतात अशा जिजाबाईंची आज जयंती. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील लखोजीराव जाधव यांच्या घराण्यात झाला. आदिलशहाच्या साम्राज्यात विजापुरी क्षेत्राचे सेनापती पदावर काम करणाऱ्या शहाजीराजे भोसले यांच्या समवेत त्यांचा विवाह झाला. त्यांना 8 मुले होती. त्यापैकी 6 मुली होत्या तर 2 मुले होती. 6 मुली काही जिवंत राहिल्या नाहीत. मात्र जी 2 मुले जिवंत राहिली ती म्हणजे राजे शिवाजी आणि राजे संभाजी. आयुष्यभर त्यांनी आपल्या पतीच्या सेवेसाठी झटत राहिल्या. वारंवार होत असलेल्या लढायांमुळे त्यांना नेहमी आपली जागा बदलावी लागत असे. त्यामुळे शहाजीराजांनी ठरवले की शिवाजी महाराज व जिजाऊ यांना पुण्यात कायमची राहण्याची व्यवस्था करावी. त्यानंतर ते जेव्हा पुण्यात वास्तव्यास आले त्यावेळी संपूर्णपणे पुणे शहर हे जंगलांनी वेढलेले होते आणि सर्वत्र हिंसक श्वापदांचा वावर होता. येथील परिस्थिती बदलविण्याचा पक्का निर्धार जिजाऊंनी केला आणि त्यानुसार ते कामाला लागले. कसबा पेठेतील गणपती मंदिराला पुन्हा एकदा गतवैभव मिळवून दिले. पुण्यात लाल दगडाने एक घर बांधून काढले, ज्यास आपण सर्वच जण लाल महाल या नावाने ओळखतो. जिजाऊ ह्या एक हुशार, कर्तबगारी आणि महत्त्वाकांक्षी स्त्री होत्या. स्वतःचे राज्य असावे असे त्यांना नेहमी वाटत असे. त्यांची ही मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्यांनी राजे शिवाजीला घडविले. छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना जिजाऊ त्यांना रामायण व महाभारतातील अनेक गोष्टी सांगत असत. त्यातून राजे शिवाजींना प्रेरणा मिळत गेली. म्हणूनच 17 वर्षाचे असताना राजे शिवाजी यांनी आपल्या मावळ्यांच्या सहकार्याने रायरेश्वर मंदिरात स्वराज्य निर्माण करण्याची शपथ घेतली. जिजाऊंनी फक्त राजे शिवाजी यांना घडविले नसून ते राज्याला घडविले. म्हणूनच त्यांचे कार्य फार मोठे व अविस्मरणीय आहे. त्यानिमित्त त्यांच्या स्मृतीस कोटी कोटी प्रणाम. मित्र नासा येवतीकर यांनी लिहिलेला हा लेख. धन्यवाद सर. नमस्कार. 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिन. स्वामी विवेकानंद एक थोर विचारवंत, आध्यात्मिक नेते आणि युवा प्रेरणास्थान यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी झाला. त्यांचा जन्मदिन राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो, कारण त्यांनी तरुणांना नवीन दिशा देण्याची एक प्रेरणा दिली.
स्वामी विवेकानंदांनी भारतीय संस्कृती, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान यांचे महत्त्व जगभर पोहोचवले. 1893मध्ये शिकागो येथे झालेल्या जागतिक धर्म महासभेत त्यांनी आपल्या भाषणाने संपूर्ण जगाला भारताच्या महान परंपरेची ओळख करून दिली. त्यांचे शब्द, "माझ्या अमेरिकन भगिनी आणि बंधूंनो," अजूनही लोकांच्या हृदयात कोरले गेले आहेत. ते केवळ एक आध्यात्मिक नेतेच नव्हते, तर समाजसुधारक आणि शिक्षण तज्ज्ञही होते. त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना करून सेवा आणि अध्यात्म यांचा आदर्श प्रस्थापित केला. युवकांसाठी त्यांचा संदेश असायचा, उठा, जागे व्हा आणि आपले ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. त्यांनी युवकांना स्वतःवर विश्वास ठेवण्याचा आणि कठोर परिश्रम करण्याचा संदेश दिला. त्यांच्या मते शिक्षण हे केवळ ज्ञान प्राप्त करण्याचे साधन नसून ते व्यक्तिमत्व विकासाचे साधन असले पाहिजे. आजच्या दिवशी आपण त्यांच्या विचारांवर चिंतन करायला हवे आणि आपल्याला समाजासाठी, राष्ट्रासाठी काहीतरी योगदान देण्याचा संकल्प करायला हवा. त्यांचे जीवन हे आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी आत्मविश्वास, निष्ठा आणि सेवाभावाचा आदर्श घालून दिला, जो प्रत्येक व्यक्तीने आपल्यामध्ये रुजवायला हवा. आपण स्वामी विवेकानंदांचे विचार आपल्या जीवनात अंमलात आणले तर आपले व्यक्तिगत आणि सामूहिक आयुष्य निश्चितच उज्ज्वल होईल. त्यांच्या कार्याला सलाम करणे आणि त्यांच्या विचारांचा प्रचार करणे गरजेचे आहे.